असे की गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाहीये या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता तेही या संदर्भात माझ्याशी बोलले मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही गोपीचंद पडळकर हे एक तरुण नेते आहेत अतिशय अग्रेसिव्ह नेते आहेत आणि अने, अनेक वेळा अग्रेशन दाखवत असताना आपल्या बोलण्याचा नेमका काय अर्थ निघेल हे ते लक्षात घेत नाहीत आणि म्हणून मी त्यांना हे सांगितलेलं आहे की हे लक्षात घेऊनच आपण अग्रेशन ठेवलं पाहिजे तुम्हाला भविष्यात चांगला नेता म्हणून मोठी संधी आहे त्याच्यामुळे तुम्ही आपण बोलत असताना त्याचे काय अर्थ निघतील अशा प्रकारचा विचार केला पाहिजे या सल्ला मी त्यांना दिलाय